तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या या Marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला होळी आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या ठरलं तर मग या मालिकेत बऱ्याच गोष्टी घडल्यात. त्या पात्राच्या दृष्टीने काही चांगल्या आहेत, काही वाईट आहेत. जसं की महिपतने सयाजीरावांना अशी गोष्ट सांगितली की सयाजीराव भलताच खुश झाला आहे. तिकडे कल्पनेसुद्धा पूर्णाजीला अशी ती गोष्ट सांगितली की तीसुद्धा फार खुश झाली आहे. आणि अर्जुन आणि सायली दोघी मिळून त्या बुटीकमध्ये गेलेत, ज्या बुटीकमध्ये साक्षी नेहमी खरेदी करते, कारण तिचं एक कार्ड तुम्हाला आठवत असेल मागच्या काही भागामध्ये अर्जुनला आश्रमात सापडलं होतं आणि त्या आधारे ते पुरावे गोळा करण्यासाठी त्या बुटीकमध्ये जातात. आता त्यांना साक्षी विरोधात काही पुरावा मिळतो की नाही ते आपल्याला बघायचं आहे. आणि तसंच मधुभाऊ, आपण काल बघितलं असेलच की मधुभाऊ त्यांच्या आउट हाऊसमधून जिथे जानकीने त्यांना ठेवले तिथून गायब झाले. त्यांच्यासोबत आता घडतं काय हे आपल्याला जाणून घ्यायची उत्सुकता असेल तर तुमची उत्सुकता जास्त ताणत नाही. मी आजचा भाग सुरू करतो, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, जानकी ज्यावेळेस मधुभाऊंना डबा द्यायला येते ती बघते की मधुभाऊ त्यांच्या आउट हाऊसमध्ये नाही आहेत. ती प्रचंड घाबरते, कारण तिला माहिती आहे त्यांच्या जीवाला धोका आहे. कारण ते जर महिपत किंवा त्याच्या माणसाच्या हातात सापडले त्यांचा जीव नक्कीच जाईल. कारण सायलीने एवढ्या विश्वासाने त्यांना जानकीकडे पाठवले तर जानकीची जिम्मेदारी बनते. त्यामुळे ती प्रचंड टेन्शनमध्ये जाते आणि ती सगळीकडे मधुभाऊंना शोधायला लागते. पण मधुभाऊ बिचारे तिथून निघाले असतात, कारण त्यांना तिथे फार बोर होत असतं आणि त्यांना सायलीची असेल, कुसुमची असेल सारखी आठवण येत असते. ते कुठेतरी निघाले असतात, जानकी त्यांना शोधत असते. आणि मित्रांनो, त्याचवेळी एका रोडवर गाडीच्या बाहेर महिपत आणि ते सयाजीराव बिंदास दारू पित असतात आणि दोघांच्या फार प्रचंड गप्पा चालू असतात की दोघं फार जिगरी मित्र आहेत असं वगैरे त्यांचं म्हणणं असतं. तर मात्र सयाजीराव फार खुश असतो की ऋषिकेश जेलमध्ये गेला आहे आणि तोही त्याच्या वडिलांच्याच खुनापार आरोपामध्ये गेला आहे आणि सॉलिड पुरावा पण पोलिसांना सापडला आहे, तो म्हणजे त्या हत्यारावर त्या ऋषिकेशचे बोटाचे ठसे. मग महिपतला सयाजी म्हणतो, तू हे कसं केलं यार ते मला सांग. मित्रांनो, महिपत त्याला एक अशी गोष्ट सांगतो की त्यामुळे सयाजीराव फार खुश होतो. मग महिपत त्याला सांगतो की मी काही दिवसापूर्वीच माझा एक माणूस तुझ्या गावात पाठवला होता आणि ते सगळं त्याने केलं आहे. मग आपल्याला एक फ्लॅशबॅक दाखवला जातो ज्याच्यामध्ये एक म्हातारा माणूस हातामध्ये पिशवी, त्यात काही हत्यारे असतात, तो निघाला असतो. बरोबर तो तिकडून निघाला असतो जिकडे ऋषिकेश एका फोनवर बोलत असतो आणि तो म्हातारा माणूस मुद्दा म्हणून रस्त्यावर पडण्याचं नाटक करतो आणि किंचाळायला लागतो की मला लागलं, कोणीतरी मदत करा, मदत करा. बिचारा ऋषिकेश खूप चांगला असतो, तो पळत पळत येतो आणि काका तुम्हाला काय झालं, कुठे लागलं का वगैरे विचारतो, त्यांना पाणी प्यायला देतो. तो नाटक करायला लागतो की मी खूपच दमलो आहे वगैरे वगैरे, प्लीज माझे हत्यारं माझ्या पिशवीत टाकून दे. मग ऋषिकेश तसं म्हटल्याप्रमाणे हत्यार पिशवीत टाकतो आणि त्याच वेळेस त्या हत्यारामध्ये एक सुरा पण असतो आणि त्या सुरावर त्या सुऱ्यावर ऋषिकेशचे ठसे उमटतात, पण त्या बिचारा ऋषिकेशला तेव्हा कळत नाही की आपण काय करतो ते. मग ते हत्यार त्या पिशवीत टाकल्यानंतर म्हातारा निघून जातो. आणि मग सयाजीराव हे ऐकलं फार खुश होतो, यार मही मही मह्या म्हणतो त्याला, मह्या मह्या तू जाम खुश केलंस मला, तुझ्यासाठी वाटेल ते करेल यार, पण तुझं काय आहे, तुला तो म्हातारा सापडला की नाही? आता म्हातारा म्हणजे कोण? मधुभाऊ. तो महिपत म्हणतो यार तो म्हातारा कुठे पळून गेला काय माहिती, मला तो सापडला पाहिजे. आणि मित्रांनो त्यावेळेस मधुभाऊ नेमकी त्यांच्या समोरून जात असतात, पण ऐनवेळी जानकी येते आणि मधुभाऊंना मागे ओढते आणि दोघांचा आवाज हा सयाजीराव ऐकतोय आणि त्याला डाऊट येतो. तो महिपतला म्हणतो, मह्या तिकडे कोणतरी आहे वाटतं. पण मग मै जानकी त्या मधुभाऊंना घेऊन दुसरीकडे निघून जाते, यांना कोणी सापडत नाही. तोपर्यंत सीन शिफ्ट होतो तुरुंगाकडे, जिथे पोलिसांनी ऋषिकेशला जेलमध्ये टाकलं असतं, म्हणजे पोलीस कोठडीमध्ये. आणि तो त्याचा भावाला म्हणत असतो की प्लीज काहीही कर, मला पटकन बेल मिळवून दे. पण त्याचा भाऊ सांगत असतो की आपल्याला दोन दिवस कोर्ट बंद असल्याकारणाने बेल मिळणार नाही आणि मी काहीही करू शकत नाही याच्यामध्ये सध्या तरी. पण तो म्हणतो दादा तुझ्या हातात ठसे गेले कसे काय? मग ऋषिकेश चिडतो, तो म्हणतो पोलिसांप्रमाणे तूही माझ्या संशय करायला लागला काय? तो म्हणतो नाही रे दादा, मी फक्त विचारतोय की तुझे ठसे त्या हत्यारावर आलेच कसे? मग तो म्हणतो अरे कोणीतरी घडवून आणलंय, मलाही माहीत नाही, पण तू काही करून मला जेवढ्या लवकर ह्या जेलमधून बाहेर काढता तेवढं काढ. तो म्हणतो मी प्रयत्न करतो. आणि सीन शिफ्ट होतो पुन्हा जानकी आणि मधुभाऊंकडे. जानकी मधुभाऊंना साईडला घेते आणि त्यांना विनंती करते की मधुभाऊ असं प्लीज करू नका, तुमची जिम्मेदारी साईडला माझ्यावर दिली आहे. आणि या दोघांना बोलताना तिकडनं ऐश्वर्या बघते, ती म्हणते जानकी एवढ्या हक्काने त्या म्हातारा चिडते, पण तो म्हातारा आहे तरी कोण? मग ती मधुभाऊंचा फोटो काढते आणि मग जानकी त्यांना बोलते आणि तसंच त्याचा हात धरून त्या आउट हाऊसमध्ये नेऊन त्यांना बसवते. आणि तिथे त्यांना म्हणत असते की सायली माझ्यावर खूप मोठी जिम्मेदारी दिली तुमची आणि तुमची मुलगी या नात्यानेच मी तुम्हाला सांगते, प्लीज काही दिवस तरी तुम्ही ह्या रूमच्या बाहेर निघू नका, मला तुमची फार काळजी वाटते. मग मात्र मधुभाऊ तिला म्हणतात पण मला ना कसं तरी वाटतं की माझ्यामुळे तुझे सासरे हरवलेत किंवा बेपत्ता झालेत. मग ती म्हणजे तुमचा जे काही संबंध नाही, तुमच्यामुळे काही घडलं नाही आहे आणि माझे सासरे म्हणजे नाना नक्की सापडतील. आणि या दोघांना बोलताना बाहेरून ऐश्वर्या बघत असते. मग मात्र जानकीला मधुभाऊ म्हणतात की तू जा, आता फार उशीर झाला आहे, तुझी घरची तुझी वाट पाहत असतील. पण ती म्हणते मी जाते, पण तुम्ही आतनकडे नीट लावून घ्या, तोपर्यंत मी जाणार नाही. मधुभाऊ म्हणतात बिलकुल काळजी करू नको. ते आतनं कडी लावतात. जानकी जशी तिथून बाहेर पडते तशी ऐश्वर्या तिथे येते आणि ती दार वाजवते. मग दार मधुभाऊ उघडतात, त्यांना वाटतं जानकी चालली आहे. मग ती ओळख करून देते की मी ऐश्वर्या जानकीची छोटी जाऊ आणि तिने मला सांगितलं तुम्हाला पाणीवर काही हवं असेल तर बघ म्हणून. आणि ती त्यांना म्हणते यशवंत भाऊ मला माफ करा, मी तुम्हाला त्रास दिला आहे. ते म्हणतात मी यशवंत नाही, मी मधुभाऊ. ओ, ती म्हणते सॉरी सॉरी सॉरी, मला विसरून गेले होते मी. मग ती म्हणते ठीक आहे, दारवर बंद करा, मी निघते आता. मग ती म्हणते वा हे मधुभाऊ आहेत तर. आणि लगेच ती काय करते, तिच्या वडिलांना म्हणजे सयाजीरावला फोन करते. आणि आपल्याला माहिती आहे सयाजीराव बिल म्हणजे फुल पिल्ली असते दारू, त्याला बोलता येत नसतं. ऐश्वर्या ओळखते की याने फुल दारू पिली आहे.
पण ती म्हणते, पप्पा माझ्याकडे एक काम करा, हा जो फोटो मी तुम्हाला पाठवला आहे त्याचं नाव मधुभाऊ आहे, त्याची सगळी कुंडली मला काढून द्या. पण तो म्हणतो नाही नाही, याच्या आधी मला माझा मित्र माया त्याचं एक काम करायचं आहे, त्याचा एक माणूस कुठेतरी गायब झाला आहे, तो याला शोधतोय तो माणूस, तो मला शोधायचा आहे, तुझं काम नंतर करीन. पण ती म्हणते नाही नाही पप्पा, तुमच्या मित्राचं काम नंतर करा, आधी माझं काम करा. आता दारू त्याच्यात हा हो म्हणतो. मग मात्र ऐश्वर्या फार खुश होते. ती म्हणत म्हणते, जानकी एकदा ह्या म्हाताऱ्याची कुंडली माझ्याकडे येऊ दे, मग बघ मी काय करते ते. आणि मित्रांनो त्याचवेळी सारंगसुद्धा शरूताईला हे पटवून द्यायचा प्रयत्न असतो की जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा हे फार वाईट आहेत. तो शरूताईला सांगतो की तुला माहीत आहे का नानाचा खून झाला आहे आणि तो खून कुणी केला आहे ते. तो म्हणतो आपल्या ऋषिकेश दादाने तो खून केला आहे आणि त्याच्या विरोधात पुरावेसुद्धा पोलिसांना मिळालेत. मात्र शरूताई याच्यात बिलकुल विश्वास ठेवत असते. ती म्हणते काही झालं कुणी जरी सांगितलं मला तरी बिलकुल विश्वास ठेवणार नाही, कारण मला माहिती आहे आपण लहानपणापासून त्याला बघतोय ना, तो किती चांगला येत आहे आणि तो काही बोलशील आणि मी याच्यावर विश्वास ठेवेल का. तो तिला म्हणतो अगं शरूताई तू अजूनही लहानपणाच्या गोष्टी करतेस, आता मोठी हो, मॅच्युअर हो आणि जे दिसतं ते बघ ना, मला जे दिसतंय तुला सांगतोय ते मी. मात्र त्याचं काही ऐकत नसते ती. मग मात्र सारंग मनात विचार करतो आता मला काहीतरी वेगळी स्टोरी रचावं लागेल, कारण त्याशिवाय हिचा माझ्यावर विश्वास बसणार नाही. मग तो हळूहळू सांगायला लागतो, तुला माहिती आहे ना मागे जिन्यावरनं जेव्हा नाना पडले होते आणि ते ते त्यांना ढकललं कोणी होतं, जानकी वहिनीने, आणि आपला कुणाला याचा विश्वास बसला नव्हता. मात्र जेव्हा नाण्याने सांगितलं त्यावेळेस आपला विश्वास बसला. मग शरुताई म्हणते हो पण आपण तिला घराबाहेर काढलं होतं ना. पण तो ती पुन्हा आली ना घरामध्ये. अगं मला माहिती आहे ज्यावेळेस माझं लग्न झालं ऐश्वर्यासोबत तेव्हापासून जानकी वहिनी ऐश्वर्या जळते. मग शरुताई म्हणते ती का जळते तिच्यावर? मग तो म्हणतो अगं ती ती तिच्यापेक्षा मोठी शिकलेली आहे, दिसायला छान वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत आणि याचा जानकी वहिनीला त्रास होतोय, म्हणून जानकी वहिनी ऐश्वर्याच्या मागे हात धुवून लागली आहे, तिला कुठल्या कुठल्या प्रकारामध्ये अडक अडकवण्याचा प्रयत्न करते आणि त्याचा एक भाग म्हणून तिने नाणाला ढकलून दिलं होतं. आणि तुला हे तरी माहिती आहे का, काही दिवसापूर्वी नाणा चालत होते, दोन चार पावलं चालली पण होते आणि डॉक्टर म्हणाले होते की आता लवकरात लवकर ते बोलायला पण लागतील. पण हे जानकी वहिनीला खटकलं, कारण त्यांना माहिती तिला माहिती होतं की हे जे बोलले आपल्या विरुद्ध बोलतील आणि आपलं सगळं बिंग फुटेल, म्हणून तिने त्यांना त्यांना मारण्यासाठी एक काढा तयार केला होता, विषारी काढा. पण आजीने तो काढा वेळीच बाजूला केला म्हणून नाना वाचले. पुढे सारा म्हणतो की मला वाटतं की जानकी वहिनीच्या म्हणण्यावरूनच ऋषिकेश दादाने तो नानांचा खून केला असेल. मग मात्र शरूच्या पायाची आग मस्तकात जाते. ती सारांना म्हणते तू जे म्हणतो खरं असेल ना तर मात्र दादा आणि वहिनीचे मी कातडी सल्ल्याशी राहणार नाही. आणि ही गोष्ट ऐकते ती अवंतिका. ती म्हणते शरूताई तुम्ही एवढ्या हलक्या कानाच्या आहेत का हो की तुम्हाला कोणी येऊन काही सांगेल आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवताल? मात्र शरूताई चिडली असते. ती म्हणते तू वकील म्हणून हे बोलतेस. ती म्हणते वकील म्हणून नाही तर मला माहिती काय खरं आणि काय खोटं आहे. ऋषिकेश दादा निर्दोष आहेत आणि कायद्याने ते पण सिद्ध होईल आणि जो खोटा माणूस आहे तो नेमकी फासावर जाईल. मग मात्र सारंग फार घाबरतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सारंग यांची आई होळी होळी हे होळी हे असं करत करत रंग लावत सगळ्यांना सुटते घरामध्ये. सगळेजण शॉकमध्ये की आईला नेमकी झालं काय. आईला प्रचंड शॉक बसला असतो त्या नानांच्या त्या खबरीचा, म्हणजे ते नाना वारले किंवा त्यांचा खून केला आहे हे तिला सहन झालं नसतं आणि ती थोड्या वेळ मानसिक संतुलन तिचं हललं असतं, म्हणून ती सगळ्यांना होळी आहे होळी आहे म्हणून रंग लावत सुटते. मात्र त्यावेळेस शरुता तिथे येते आणि ती म्हणते, आई ती वेडी झालीस का? तुझे नाना ना करतेस, ते नानांचा खून झालाय आणि तो खून ऋषिकेश दादांनी केलाय, तो जेलमध्ये गेलाय आणि तू काय होळी करताय? मात्र आई फार चिडते, ती सनकन एक शरुताईच्या कानाखाली घालते आणि शरू म्हणते, तू लहानपणापासून अशीच आहे, तुला कुठल्या वेळी कुठली गोष्ट करायची हेही कळत नाही. अगं आज सणसूद आहे आपल्या घरामध्ये, तू अशी घाणेरडी गोष्ट बोलते, ते पण नानाबद्दल आणि ऋषिकेश दादाबद्दल. आणि तेवढ्यात ऐश्वर्या तिचा गेम खेळते, तिनं मुद्दाम अशी ओढायला लागते. ती म्हणते, सारंग पटकन हॉस्पिटल फोन करा, तुमच्या आई वेड्या झाल्यात आणि त्यांना दवाखान्यात किंवा हॉस्पिटल ॲडमिट करायला सांगा, त्यांचं मानसिक संतुलन हरवलं आहे. मात्र आई फार चिडते आणि ती ऐश्वर्याकडे यायला लागते. ऐश्वर्या म्हणते, बघा बघा ती मला मारेल, ती पटकन तिला सावरा. आणि मात्र त्याच वेळेस जानकीमध्ये येते आणि आईला साईडला घेते. मग आई जानकी म्हणते की या दोघी खोटं बोलतायत ना. जानकी फक्त हो म्हणते आणि सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरी. मित्रांनो, फायनली मला आत्तापर्यंत कळत नव्हतं की नाव ठरलं तर मग आहे, पण मालिका कोणती चालू आहे. तिकडे सुभेदारांच्या घरी मात्र सायली स्वयंपाकघरात असते, सकाळी सकाळी आलेली असते ती. तिला पण विमल फार खुश होते आणि म्हणते, सायली ते तुम्हाला सकाळी सकाळी बघून ना स्वयंपाकघरात मला फार बरं वाटलं. मात्र सायली तिला म्हणते की आज होळी आहे आणि मला हेही माहिती आहे की तुम्हाला पुरणपोळ्या करायच्या आहेत आणि त्याला वेळ लागतो, म्हणून मी माझं माझं काम ना पटकन आवरून घेते, म्हणजे तुम्हाला वेळ मिळेल. आणि तेवढ्याच कल्पना तिथे येते आणि विमलला म्हणते की पूर्णा येत आहेत, पटकन त्यांच्यासाठी पाणी वगैरे घेऊन ये. आणि पूर्णाचं पूर्णा येत आहे हे ऐकून सायली फार खुश होते आणि ती विमलला म्हणते, विमलताई मला वाटतं पूर्णाला माझ्या हातची पुरणपोळी मी द्यायला हवी. मात्र कल्पना ते ऐकते पण काही बोलत नाही. पूर्णाईला रिसीव्ह करायला जाते, पूर्णाईला बसवते सोफ्यावर आणि त्यावेळेस सायलीना पूर्णाईला पाणी घेऊन येते. मात्र पूर्णाई म्हणते की मी तुझ्या हातचं काही पिणार नाही, तुला माहिती आहे ना. मग ती उठून तिच्या रूममध्ये जायला लागते आणि ती कल्पना म्हणते, कल्पना माझ्यासाठी छानशी कॉफी घेऊन माझ्या रूममध्ये ये. आणि मग ती पूर्णाई निघून गेल्यानंतर कल्पना मात्र सायलीला बोलावं लागते की तुला कळत नाही का, तुझ्या हातचा मी काही घेणार नाही, काही खाणार नाही, पिणार नाही, तरी तू मध्ये मध्ये येते आणि तू जे मगाशी बोलली की पूर्णाईला पुरणपोळी द्यायची, हे बिलकुल चालणार नाही, ऐकून घे. आणि मग कल्पना पूर्णाजीला कॉफी घेऊन तिच्या रूममध्ये जाते आणि मित्रांनो तिथे तिला अशी गोष्ट सांगते की पूर्णाईला थोडा शॉक बसतो, मात्र ती नंतर फार खुश होते. कल्पना पूर्णाईला म्हणते की पूर्णाई तुम्हाला गोष्ट सांगायची, त्या ऐकून तुम्ही फार खुश होताल.
आणि गोष्ट सांगायची हे ऐकल्यानंतर पूर्ण थोडा शॉक बसतो. ते म्हणते अर्जुन पुन्हा काय केलं काय? ते म्हणते नाही हो अर्जुनचं नाही, पण अर्जुन जो पसरा पसरवला होता ना तो सावरण्याची अश्विनी जबाबदारी उचलली आहे. म्हणजे तो तन्वीशी लग्न करायला रेडी झाला आहे. आणि हे ऐकताच पूर्णाजीचं थोड्या म्हणजे काय बोलावं तिला तेही कळत नाही, ती शॉकमध्ये जाते. ती म्हणते काय बोलतेस तू, माझ्या माझ्या कानावर विश्वासच बसत नाही आहे. कल्पना म्हणते हो मी पण जेव्हा ऐकलं ना तेव्हा मलाही असंच झालं होतं. तो ना तन्वीला समजून घ्यायचा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं आपण त्या दोघांना सहकार्य करावं, मदतीचा हात द्यावा. पूर्णा म्हणजे हो हो बिलकुल आपण नक्की असंच करूया. कल्पना म्हणते या याच्यामुळे तुमच्या पण म्हणजे तुम्ही जे प्रतिमाला वचन दिलं होतं की तुमची मुलगी ती तुझी मुलगी माझ्या घरात सून म्हणून येईल, ते पण पूर्ण होईल. मला माहिती आहे की प्रतिमाने ते वचन मागे घेतले म्हणून, पण तरी ते पण पूर्ण होईल आणि तन्वी आपल्या घरात आपली सून म्हणून येऊन जाईल. किती भारी होईल ना. मग माझा पूर्णाजी म्हणते वा वा वा, एकदम छान गोष्ट सांगितली आहे, देवीच्या मग आशीर्वादाने हे सगळं होऊ दे. पण मला एक गोष्ट कळत नाही की ही गोष्ट आपण आता रविराज आणि प्रतिमाला विचारायची कशी. तेवढ्यात कल्पना प्रतिमाला फोन करते आणि तिला म्हणते आज होळी आहे ना, तुम्ही तिघेही म्हणजे रविराज, तू आणि तन्वी तुम्ही तिघेही इकडे या. पण प्रतिमा म्हणते तुला माहिती आहे की रविराजांचा राग खूप मोठा आहे, ते ते येणार नाही, पण एक गॅरंटी देते की मी आणि तन्वी दोघी नक्की येऊ. मग आता कल्पना हेच पूर्णाजीला सांगते की दोघी ते येत आहेत, पुढे बघू काय होईल ते होईल. मात्र दोघी फार खुश असतात. आणि इकडे अर्जुनच्या रूममध्ये सायली पळपळ येते आणि ती फार खुश असते. ती म्हणते अहो तुम्ही ऐकलं का, पूर्ण आई वापस आल्यात आणि मला त्यांना पण फार आनंद झाला आहे. मग अर्जुन म्हणतो हो तुम्हाला झाला आनंद दिसतोय, पण तिला झाला का? मला फुल प्रूफ डाऊट म्हणजे डाऊट आहे किंवा खात्री आहे की तिने तुम्हाला दोन तीन टोमणे सहज मारले असतील. मग ती म्हणते जाऊ द्या हो, आपण ठरवलंय ना त्यांचा राग शांतपणे काढायचा, तर थोडंफार सहन पण करू आपण हे. मग ती विचार तुम्ही काय करत होतात? तो म्हणतो मी सगळे पुरावे एकदा डोळ्याखाली घातले, कुठेच काही सापडत नाही, पण मला जे आश्रमात आपल्याला दोन पुरावे सापडले होते ना, ते बोटीचं कार्ड आणि ते कानातलं, त्याच्यावर मला येऊन डाऊट वाटतोय. तर मला वाटतं की आज मी ना त्या बोटीमध्ये जातो आणि तिकडे पुढे एकदा चौकशी करतो, पण आज मी कस्टमर म्हणून जाईल, एक वकील म्हणून जाणार नाही, म्हणजे त्यांना संशय येणार नाही. मग मात्र सायली ना हळू म्हणायला लागते, तुम्ही एकटे जाऊन कसं जमेल, ते लेडीजचं दुकान आहे, लेडीजचे कपडे ते भेटतात, तर तुमच्यासोबत एक लेडीज हवी ना, एक महिला हवी, तर मी तुमच्यासोबत येते. अर्जुन म्हणतो हो हो तुम्ही हट्टी आहात, मला माहीत तुम्ही ऐकणार नाही, ठीक आहे चला माझ्यासोबत. पण तो म्हणतो माझी एक अट आहे. मग ती म्हणते कोणती अट? आणि मित्रांनो पुढच्या सीनमध्ये सायलीना मॉडर्न कपडे घालून त्याच्यासमोर उभी राहते. अर्जुन तर फार खुश होतो, वा ब्युटिफुल, माझं ना आता तुमच्या पुन्हा एकदा प्रेम झालं बरं का. ती मात्र बिचारी अवघडलेली असते, कारण तिला अशी कपडे घालायची सवय नाही आहे, तिला नेहमी साडीत राहायची सवय. ती म्हणते ऐका ना आपण दोघे जाऊ, पण मला हे कपडे नको आहे. तो म्हणतो नाही नाही नाही, त्या बोटीमध्ये जायचं असेल तर हे कपडे घालावे लागतील, कारण त्या मुलीचा आपल्या विश्वास बसेल कसं ना.
पण एक काम करा, तुमच्या इथे गळ्यातलं मंगळसूत्र आहे ना ते काढून ठेवा थोडा वेळ. मात्र सायली प्रचंड चिडते. ते म्हणते तुम्हाला काय माहिती हे मंगळसूत्र माझ्या गळ्यात येण्यासाठी मी किती खटाटोप केला आहे, मी मंगळसूत्र बिलकुल काढणार नाही. तो म्हणतो ठीक आहे, पण दुकानात जाताना ते मंगळसूत्र ना लपवून ठेवा, दिसणार नाही असं ठेवा. मग ते म्हणते ठीक आहे. मग तो म्हणतो दोन मिनिटं थांबा, मी पण आलो माझे कपडे घालून. तो जातो आणि तो मस्त झाकपाक कपडे घालून येतो. मग मात्र सायली त्याला बघून हसायला लागते. अर्जुन म्हणतो हे चांगलं नाही हा, तुम्ही कपडे घातल्यानंतर मी तुमचा तुम्हाला ॲप्रिशिएट केलं, तुम्हाला किती छान छान गोष्टी बोललो आणि तुम्ही मला हसताय. ते म्हणते तसं नाही हो, तुम्ही अजूनही दि देखण्यात दिसताय, पण तुम्ही अर्जुन सुभेदार वाटत नाही आहेत. तो म्हणतो वा वा, मला हेच हवं होतं, चल आपण निघूया. आणि दोघं जेव्हा खाली येत असतात ना त्यावेळेस पूर्णाजी, कल्पना आणि विमलताई हॉलमध्ये असतात. आणि विमलताई तर फार खुश होते, पण कल्पना आणि आणि पूर्णाई मात्र शॉकमध्ये जातात की हे काय असे कपडे घालून सायली बाहेर चालली आहे. आणि त्यांना पण दोघी चिडतात, हे काय, हे कुठले कपडे घालून तुम्ही बाहेर चाललात आणि सुभेदारांच्या सुनेला शोभतं का हे? असं पूर्णाजी जेव्हा म्हणते तेव्हा अर्जुन म्हणतो यार तुम्ही ठरवून घ्या ना एक काहीतरी. तुम्ही कधी म्हणतात की सायली सुभेदाराची सून आहे, कधी नाही म्हणतात, मी फार कन्फ्यूज झालो यार, तुम्ही काहीतरी एक ठरवा बरं आहे की नाही, तुम्ही विचार करा मला सांगा. मग मात्र कल्पना चिडते, ती म्हणजे अर्जुन मला माहिती तुम्हाला जे वाटेल ते तू करतोस, तुमचं जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होते तेव्हाच मला कळालं. मग अर्जुन तुला शांत म्हणतो, मामा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला जवळपास शंभर वर्ष झाली, तुला ते आठवत आहे, पण दीड वर्षामध्ये आम्ही सोबत राहिलो, आमचं प्रेम झालं आणि तुझ्यामुळे किंवा त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे आमचं जबरदस्ती घटस्फोट झाला, पुन्हा आम्ही तुमच्यासमोर लग्न केलं, हे तुला दिसत नाही आहे? ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, तुम्हाला जो विचार करायचा जे काय करायचं असेल ते करा, मी आणि हीच चाललो. मग दोघे बाहेर निघायला लागतात. मात्र अर्जुन तुला म्हणतो ठीक आहे आपण कपल आहोत ना, कपल सगळं जाऊया हातामध्ये हात घालून. मात्र सायली थोडी अवघडलेली असते, तिला बिलकुल असं म्हणजे वाटत नसतं की आपण असं ह्या कपड्यात बाहेर जावं, पण बिचारी काय करणार, अर्जुन तिचा हात घेतो आणि बाहेर निघून जातो. आणि मग सीन शिफ्ट होतो बुटीकमध्ये. बुटीकमध्ये जेव्हा ते दोघे येतात त्यावेळेस मागच्या वेळी जी मुलगी त्यांना भेटली होती ती तिथे नसते. मग अर्जुन म्हणतो बरं झालं, म्हणजे ती आपल्या ओळखीचा तो ती आपल्याला ओळखू शकेल असं जे आपल्याला धाक होता तो आता आपल्याला राहणार नाही. मग तेवढ्यात एक मुलगी त्यांच्याकडे येते आणि ते म्हणते बोला ना सर मॅडम तुम्हाला काय हवं. मग सायली त्यांना म्हणते की मला चांगले पार्टी वेअर दाखवा. मग ती त्यांना बस दाखवायला लागते हळूहळू. मात्र सायली कधी कलर हा नको, कधी डिझाईन ही नको, असं करत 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 म्हणजे तिला छळते थोडीफार. मग मात्र अर्जुन म्हणतो काय चाललं यार तुझं. आणि ते तिथे जाताना कीर्ती म्हणजे सायलीला तो कीर्ती म्हणतो आणि सायली याला शुभम म्हणते, म्हणजे दोघांची खरी नाव सुद्धा उघड होणार नाही याप्रमाणे ते काळजी घेतात.
तर शुभम म्हणजे अर्जुन म्हणतो, कीर्ती तुझं काय चाललं, तुला म्हटलं ना ह्या बुटीक ह्या बुटीकमध्ये काहीही भेटणार नाही आणि तुझं चाललं तुझ्या मैत्रिणीने सांगितलंय मैत्रिणीने सांगितलंय. मग ते म्हणते हो माझ्या मैत्रिणीने सांगितलंय, ते साक्षीने सांगितलं ना हे की इथे चांगले कपडे भेटतात, ती नेहमी इथून घेते, ती रेग्युलर कस्टमर आहे यांची. मग आता त्या मुलीला कळत नाही साक्षी म्हणजे कोण, ती विचारात पडत आहे. मग मग सायली तिला म्हणते, अगं बाई तू यांना ना सांग बरं साक्षी. ती म्हणते कोण साक्षी? अगं साक्षी शिकरे तुमची रेग्युलर कस्टमर आहे ना. ती तरी विचार करत असते. ते म्हणते एक काम कर ना, हे सायली तिला म्हणते एक काम कर, तू ना ते रजिस्टरमध्ये तुमचं नाव वगैरे नोंद करत असेल ना तर रजिस्टर आणून दाखव, म्हणजे यांचा विश्वास बसेल, नाही तर माझं डोकं खातील आणि मला दोन तीन लाखाची शॉपिंग करायची आहे तुझ्याकडे, ते सगळं मला करता येणार नाही गं. मग दोन तीन लाख ऐकल्यानंतर थोडी मुलगी जरा म्हणते ओके ओके ओके, पण तरी ती थोडी घाबरलेली असते. ती म्हणते नाही, काही झालं तरी ते रजिस्टर तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण त्यात कस्टमरची गोपनीय माहिती आहे. मग मात्र सायली आणि अर्जुन भांडणाचं नाटक करतात. अर्जुन म्हणतो बघ तुला म्हटलं होतं ना ते साक्षी नावाची जी कोणती मैत्रीण आहे ती खोटं बोलतीये, तुला काहीही सांगितलं तिने, ती इथे कधी खरेदी करत नसणार त्याचा मला पक्का आता खात्री झाली आहे. मात्र सायली रडत रडत म्हणते नाही हो तुम्ही मला असं करताय नेहमी, माझी मैत्रीण म्हणून खोटी कशी असू शकते, तिने मला खूप वेळा सांगितलं आहे. मग मात्र ती मुलगी म्हणते ठीक आहे मॅडम तुम्ही रडू नका, मी तुम्हाला काय करते ते रजिस्टर दाखवते, पण एकच काळजी घ्या की आमच्या मालकाला हे कळू देऊ नका की मी तुम्हाला रजिस्टर दाखवलं आहे. मग माझं ठीक ठीक आहे, अर्जुन म्हणतो ठीक आहे मला काय करायचं आहे, मला फक्त बघायचं आहे की साक्षी खरं इथून खरेदी करते की नाही. मग ती मुलगी रजिस्टर काढते आणि दाखवायला लागते आणि त्याच वेळेस एंट्री होते त्या बुटीकच्या मालकिणीची. ती येते आणि ती म्हणते यांच्याकडे बघते, तुम्ही तुम्ही असं म्हणलं दोघे घाबरतात, म्हणजे सायली अर्जुन घाबरतात की हिने आपल्याला ओळखले काय. मात्र ती म्हणते ओ तुम्ही पहिल्यांदा आलात ना आमच्या बुटीकमध्ये? हो हो हो. अर्जुन म्हणतो हो हो आम्ही पहिल्यांदा आलो आहे आणि आम्हाला पार्टीवेअर हवेत. पण ती त्या मुलीला म्हणते तू हे रजिस्टर का काढलं वरती, ठेवून द्या आतमध्ये चल आणि यांना पार्टीवेअर दाखव. मग मग मात्र अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे पार्टीवर ना तो तिथून एक स्कार्फ काढतो आणि म्हणतो स्कार्फ घेऊया आपण चल. मग तर अर्जुन म्हणते, मात्र सायली म्हणते की नको मला स्कार्फवर काही नको, आता माझा मूड बदलला आहे, आणि ती रागाने बाहेर जाते. मग आता अर्जुन त्या स्कार्फचे पैसे पे करतो आणि तो पण निघून जातो. ह्या दोघींना काही कळत नाही काय चाललंय ते. मग बाहेरून गाडीमध्ये ते दोघे बोलत असतात. मग सायली म्हणते आपल्याला आज तो पुरावा मिळता मिळता राहिला, त्या मुलीने म्हणजे शोधणार होते आपल्याला ते नाव वाचायला पण वेळ भेटला नाही की साक्षी शिकरे ते नाव त्यात आहे की नाही. मग अर्जुन म्हणतो एक गोष्ट तर क्लिअर झाली आहे की मागच्या वेळेस ती मुलगी आपल्याला खोटं बोलली होती, कारण मागच्या वेळेस ती म्हणाली होती की साक्षी शिकरे नावाची कोणी मुलीला तर ओळखत नाही, पण आज ह्या मुलीने ते रजिस्टर काढलं, याचा अर्थ नक्कीच साक्षी शिकरे नाव त्या रजिस्टरमध्ये असणार आहे.
मग मात्र सायली म्हणते, अहो पण किती दिवस, मी किती दिवस मधुभाऊंना त्या जानकीकडे ठेवेल आणि मला फार भीती वाटते. अर्जुन म्हणतो, बिलकुल भिवू नका, तुम्ही पॉझिटिव्ह राहा, मी तुम्हाला खात्री देतो की मधुभाऊंना मी निर्दोष मुक्त करेल आणि त्या साक्षीला जेलमधून कधीच बाहेर बाहेर येऊ देणार नाही. आणि सीन शिफ्ट होतो महिपत आणि सयाजीरावाकडे. महिपतने नानासाहेबांना किडनॅप करून ठेवलं असं एका ठिकाणी, दोघं तिथे येतात. मग सयाजीराव असा हातवारे करून बोलायला लागतो. महिपत त्याला म्हणतो, अरे काय साहेब हातवारे करून काय बोलतोय, हा म्हातारा बेशुद्ध पडलाय, बोल बिंदास बोल. मग मग नानासाहेब म्हणजे <clears throat> तो सयाजीराव खात्री करून घेतो की नाना खरंच बेशुद्ध आहेत म्हणून. आणि मग तो महिपतला म्हणतो, अरे हा माझा जिवलग मित्र होता यार, पण एका एका केसमध्ये यांनी माझ्या विरुद्ध साक्षी दिली आणि त्यापासून आम्हाला पक्का जाणीव दुश्मन झाला आहे. म्हातारा फारच हे बरं का, पण मरत नाही लवकर साला, काही पण झाला तरी. एक काम कर तू, ह्याला काही दिवस इथेच ठेव, जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत याला सोडू नको. महिपत म्हणतो, बिलकुल काळजी करू नको, तू जो जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत माझी माणसाची काळजी घेतील. आणि मग तिथे त्या सयाजीरावाला दिसतो मधुभाऊंचा फोटो. तो मधुभाऊंचा फोटो उचलतो आणि त्याकडे निरखून बघायला लागतो. मग महिपत म्हणतो, काय झालं ह्या फोटोत, काय असं बघणार का म्हातारा, हेच मात्र शोधतो राव, मी भेटत नाही कुठे. सयाजीराव म्हणतो, यार मी याला कुठेतरी बघितलंय, मला नक्की आठवत नाही की कुठे बघितलंय. मग महिपत म्हणतो, तू कधी पनवेलला आला तर मागच्या वेळेस तेव्हा बघितलंय काय, आत्ता बघितलं, नंतर बघितलंय, कुठे बघितलं आठव यार. तो तो म्हणतो, यार मला आठवत नाही आहे, पण एक काळजी करू नको, तू माझं एवढं मोठं काम केलं आहे आणि तुझ्यासाठी मी छोटं काम करणार नाही का, मी या माणसाचा शोध लावतो. आणि मित्रांनो, इथे मालिका संपते. तर ह्या मालिकेमध्ये आता म्हणजे ह्या दोन मालिका समांतर वेगळे चालल्यात, इकडे मधुभाऊ तिकडे नाना. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आता पुढे काय घडेल? की नाना म्हणजे ऋषिकेशचा जो आरोप आहे, आता नाना बाहेर आल्या म्हणजे कोर्टात जेव्हा उभं राहतील त्याच वेळेस ऋषिकेश ऋषिकेशवरचा जो आरोप झाला आहे की त्यांनी नानास खून केला आहे, त्यातून तो मुक्त होईल. आणि इकडे मधुभाऊसुद्धा ज्यावेळेस बाहेर पडतील त्यावेळेस महिपत पकडतो की नाही पकडतो हे पण बघायला आपल्याला उत्सुकता राहीलच. आणि काही करून अर्जुनने साक्षी विरोधात पुरावे गोळा केले तर मधुभाऊ निर्दोष मुक्त होतील. पुढे काय घडतं, पण एक मात्र गोष्ट आहे की येताना येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला नक्कीच काहीतरी वेळ पाहायला मिळणार, कारण की तिकडे अश्विनसुद्धा आता तन्वीसोबत लग्न करायला तयार झाला आहे. आणि अर्जुन सायली जेव्हा गोष्ट कळेल की हा अश्विन तन्वीसोबत लग्न करतोय, त्यांना माहिती आहे तन्वी कशी आहे की ती प्रिया कशी म्हणून, ते नक्कीच काहीतरी पुरावे त्या प्रियाविरोधात आणतील आणि त्याचं लग्न मोडतील. पण हे सगळं पुढे घडणार आहे मित्रांनो. पुन्हा पुढे काय घडतं हे जाणून घ्यायची उत्सुकता असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवायला मौका मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.